महोदय, मागील वीस ते पंचवीस दिवस झाले हिंगोली जिल्ह्यामध्ये सततधार पाऊस पडत असून खूप मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली व या अतिवृष्टीमुळे सेनगाव तालुका सहित हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी आज घडीला अडचणीत आलेला आहे. कारण उभ्या असलेल्या सोयाबीनला अक्षरशः मोड फुटत आहेत. त्यामुळे सेनगाव तहसीलदारांना मोडे फुटलेले सोयाबीन भेट देऊन सेनगाव तालुका सहित हिंगोली जिल्हा सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा व मूग उडीद सोयाबीनचा खरीपाचा पीक विमा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तात्काळ लागू करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावा, अन्यथा शेतकऱ्यांना घेऊन मुंबई मंत्रालयावर धडकण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी सापळगावचे सरपंच वसंतरावजी अवचार, राहुल हिवाळे, महोदय हरण, किरण कांबळे, किरण कळंबे, नामदेव गीते, महादेव गीते, केशवराव अवचार, JAGAR MARATHI न्यूज सेनगाव हिंगोलीचे प्रतिनिधी व इतर शेतकरी बांधव फार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी केशव अवचार, JAGAR MARATHI न्यूज, हिंगोली.